नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. सर्वप्रथम सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल की देवपूजेच्या व्हिडिओमध्ये महिला दिनाचे काय काम? तर विषय असा आहे की महिला ह्या आजच्याच नव्हे तर सत्ययुगातील दुर्गा माता असो, लक्ष्मी माता असो की सीतामाता असो, यांचे स्थान देवी देवतांमध्ये अग्रणी असे आहे. आपण वेळेवरती बघा, सहजच म्हणतो की संकट आले की प्रत्येक महिलेने दुर्गा मातेचे रूप हे घेतलेच पाहिजे. आणि लक्ष्मी माता कोणाला नकोय? आज पैशासाठी जो तो काबाड कष्ट करतो, वेगवेगळ्या मार्गाने लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतो. आणि सीतामातेचं उदाहरण आपण सत्यासाठी आजही देतो आणि घेतो, हो ना? तर महिला ही पुराणातील असो किंवा आजच्या कलियुगातील असो, त्यांचे स्थान हे श्रेष्ठच आहे. बघा, जसे की काही उदाहरण आपल्या समोर आहेत. सरोजिनी नायडू या भारतातील पहिल्या राज्यपाल आणि इंदिरा गांधी भारताच्या पहिल्या पंतप्रधान, कल्पना चावला अंतराळातील जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला, मदर तेरेसा नोबेल पारितोषिक विजेत्या आणि गरीब आणि गरजूंसाठी कार्य करणाऱ्या महान समाजसेविका, मिताली राज हे भारतीय महिला क्रिकेट संघाच्या यशस्वी कर्णधार, हो ना? तर बघा, ह्याच महिलांची कामगिरी मोठी असते असे नाही, तर आजच्या सर्वच महिला ह्या श्रेष्ठ आहेत. कारण की आज प्रत्येक महिलेला, ती गरीब असो श्रीमंत असो, आपापल्या क्षेत्रामध्ये टिकण्याचे कठोर असे आव्हान तिच्या समोर असतेच. मग महिला दिनाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम किंवा उपक्रम केले जातात. महिलांची यशोगाथा गौरवली जाते. जागरूकता मोहीम, चर्चासत्रे आयोजित केले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्यप्रयोग केले जातात. पण आजचाच दिवस फक्त महिलांसाठी महत्त्वाचा आहे का? तर नाही. प्रत्येक दिवस महिलांच्या सुधारणेसाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करणे आणि त्यांना सुरक्षितता प्राप्त करून देणे आज काळाची गरज झालेली आहे. प्रत्येक स्त्री ही आज आपल्या परिस्थितीशी झगडत आहे किंवा सामना करत आहे. उत्तम कामगिरी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये करत आहे. आजच्या कलियुगामध्ये आपले अस्तित्व सुरक्षित ठेवणे सर्वात कठीण झाले आहे. कारण फक्त महिला दिनांना महिलांना मान सन्मान नको, तर जसा आपण देवींना मानतो तसेच आज तर सर्वांना महिलांना तशाच रूपात बघितले तर तो खऱ्या अर्थाने महिला दिन होईल, जो फक्त एका दिवसासाठी पुरता मर्यादित न राहता तिचा जन्मच सार्थकी लागेल, हो ना? तर एका दिवसासाठी सन्मान न करता प्रत्येक दिवशी महिलांचा सन्मान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असले पाहिजे आणि ते एक माणूस म्हणून सर्वांनी उचललेच पाहिजे, कारण स्त्री ही एक माणूसच आहे.
आणि तिची सुरक्षितता करणे हेही माणसाच्या हातामध्ये आहे. आणि ठरवले तर ते प्रत्येक महिलेला सुरक्षित ठेवून महिलेलाही चांगले जीवन जगता येईल. आपण देवी देवतांनाच पूजतो, परंतु आपण महिलेलाही तितकाच मान सन्मान आज दिला पाहिजे. आपण देवी म्हणून म्हणवण्या इतकं आपल्याला मान सन्मान नकोय, परंतु एक स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार प्रत्येक स्त्रीला हा असलाच पाहिजे. आणि महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाचा सन्मान हा केला पाहिजे. महिलांच्या हक्कासाठी आणि समानतेसाठी जागृती निर्माण झाली पाहिजे. लैंगिक भेदभाव, विषमता आणि हिंसाचार या विरोधामध्ये लढा दिला पाहिजे. महिलांना शिक्षण, आरोग्य, नोकरी आणि उद्योजकता क्षेत्रात संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तरच तो खऱ्या अर्थाने महिलेचा विकास म्हटला जाईल आणि तोच खरा दिवस महिला दिवस म्हणून साजरा केला जाईल. आणि एक दिवस मर्यादित न राहता पूर्ण जन्मभर तिचा जर सन्मान केला तर तिचा प्रत्येक दिवस हा महिला दिन म्हणूनच साजरा होईल, हो ना? तर बघा, महिला सशक्तीकरण म्हणजे समाजाची प्रगती. स्त्री शक्ती हीच खरी शक्ती. महिलांना समान संधी दिल्या तर खऱ्या अर्थाने त्यांचा विकास होण्यास कोणतीच बाधा येणार नाही. त्याही माणसांच्या खांद्याला खांदा लावून आज चालत आहेत आणि शिक्षण हे महिलांसाठी सर्वात मोठे हत्यार आज झाले आहेत. तर चला, महिलांचा प्रत्येक दिवशी सन्मान करूयात आणि प्रत्येक दिवस हा त्यांच्यासाठी महिला दिन आपण बनवूयात. पुन्हा एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.